नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची 10 महिन्याची प्रतीक्षा अखेर संपली, तर वेतन आयोगाबाबत एक मोठा निर्णय. चला बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी education tech YouTube चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायला सुद्धा विसरू नका. नोकरी करणाऱ्या 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला औपचारिकरित्या मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने मंगळवारी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेल्यामुळे आता 10 महिन्यापासून असलेली कर्मचाऱ्यांमध्ये अनिश्चितता आणि प्रतीक्षा संपुष्टात आलेली आहे. या निर्णयानंतर आता आठवा वेतन आयोग आता पुढील 18 महिन्याच्या कालावधीत पूर्ण करून सरकारला त्यांच्या शिफारशी सादर करणार आहेत. या शिफारशींचा स्वीकार झाल्यानंतर वाढीव पगार आणि पेन्शनची अंमलबजावणी होऊ शकते. JCMचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीत काही प्रमाणात विलंब होण्याची शक्यता असली तरी वेतनवाढ ही मात्र 1 जानेवारी 2026 पासून प्रभावी मानली जाणार आहे. याचाच अर्थ असा की जर प्रत्यक्ष वेतनवाढ 2027मध्ये लागू झाली असली तरी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 1 जानेवारी 2026पासूनच कालावधीची थकबाकी दिली जाणार आहे.